ओबेसिटी कमी करण्यासाठी अमेरिकेने एक इंजेक्शन लॉन्च केलं होतं. या इंजेक्शन अ, अ, अमेरिकेत लॉन्च झाल्यानंतर एक दोन दिवसापूर्वी ते भारतात देखील लॉन्च झालेलं आहे. मॉन्जोरो असं त्या इंजेक्शनचं नाव आहे. नेमकं हे इंजेक्शन काय इफेक्टिव्ह आहे, कसं इफेक्टिव्ह आहे, कसं काम करतं, या संदर्भात आपण डॉक्टर संजय बोरा बोरुडे यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
नेमकं मॉन्जोरोमध्ये काय अ, रसायनं आहेत, काय ड्रग्स वापरलेले आहेत सर?
ओके. मॉन्जेरो हे एक अँटी डायबेटिक औषध आहे, पण याच्याचबरोबर ते दोन हॉर्मोन्सवर काम करतं शरीरामध्ये. आता तसं पाहिलं तर ओबेसिटी जी असते माणसांमध्ये, त्याच्या ती हा मल्टीफॅक्टोरियल प्रॉब्लेम आहे की बऱ्याचशा गोष्टी, हेच नाही की फक्त माणूस पूर्ण जेवत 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 राहिला, एक्स्ट्रा कॅलरीज खात राहिला की तो माणूस जाडा होतो, एवढ्यापुरतं हे सीमित नसतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमची जेनेटिक जी पॅटर्न असतं, तुमचे हॉर्मोनल पॅटर्न्स असतात, हे खूप इम्पॉर्टंट असतात. खूपदा आमच्याकडे येणारे बरेचसे पेशंट म्हणतात की डॉक्टर, मी एकदम कमी जेवतो, पण माझे मित्र माझ्यापेक्षा दुप्पट जेवतात, पण ते कधीच वजन त्यांचं वाढत नाही, पण मा माझं वजन मात्र भरपूर वाढतं. तर याच्यामध्ये आम्ही जे काही ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आढळल्या जातात, काही आता जेव्हा आपण ग्लोबल इश्यू बघतो की कॉकेशियन्स म्हणजे गोरे लोक आणि एशियन्स याच्यामध्ये पण खूप फरक आहे. आता याच आपल्याकडे एशियन ग्रुप पॉप्युलेशनमध्ये आपलं चरबीची जी ठेवण आहे, चरबीचा जो रंग आहे, चरबीचं जे जडणघडण आहे, याच्यामुळे डायबिटीस आणि ब्लड प्रेशरसारखे मेटाबॉलिक आजार होतात. हेच गोऱ्या लोकांमध्ये तेवढं तेवढं प्रमाण नाही आहे. म्हणून आपण डायबेटिक हब म्हणतो आपल्या भारताला. तर हे जेव्हा या ज्या जेनेटिक पॅटर्न, जे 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 हॉर्मोनल पॅटर्न ज्याच्यामुळे झालं आहे, त्याच्यावर कुठली औषधं काम करतील. आत्तापर्यंत कसं झालं, गेली सत्तर वर्ष बेरियाट्रिक सर्जरीज ओबेसिटीसाठी आपण बघत आलो आहे, त्याचे रिझल्ट्स आपण छान चांगले दिसत आहेत. It has proved the test of time. आता हे बेरियाट्रिक सर्जरीमध्ये एक्झॅक्टली काय होतं आतमध्ये, हे पूर्ण जगभर लोक विचार करतायत आणि ते ते जे हॉर्मोनल चेंजेस होतात बेरियाट्रिक सर्जरीनंतर, ते आपण औषधाने आणू शकतो का?
हा प्रायमरीली त्यांच्या पाठचा संशोधनाच्या पाठचा हा उद्देश आहे की लोक कसं असतं, सर्जरी म्हटलं की घाबरतात, मग पण गोळ्या इंजेक्शन घ्यायला ते घाबरत नाहीत.
हं. हं. हं.
मग हेच जे काही हॉर्मोनल चेंजेस बेरियाट्रिक सर्जरी नंतर होतात ते हे औषधांनी काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आता हा प्रयत्न आज नव्हता, गेले वीस पंचवीस वर्षापासून हा प्रयत्न सुरू आहे.
हं.
आता सुरुवातीला जसे काही औषधं आले की ज्याच्यामुळे फॅट ॲब्सॉर्बच नाही व्हायचं आणि ती सगळी फॅट आपल्या शौचातून आणि ह्याच्यातून निघून जायची, पण त्याचे साईड इफेक्ट्स बघा दिसायला लागल्यापासून ते औषधं बंद झाली.
हं. हं. हं.
मग त्यानंतर काही सहा सात वर्षापूर्वी काही गोळ्या आल्या, तर त्या गोळ्या सुरुवातीला खूप त्याचं हाईप झालं आणि त्याप्रमाणे मग त्या गोळ्या काम करतायत बघूया दिसल्यामुळे त्या ॲक्च्युली गोळ्या अँटी डायबिटीससाठी वापरता येणं वापरण्याच्या गोळ्या, पण त्याचा साईड इफेक्ट वेट लॉसवर दिसायला लागला, म्हणून त्या गोळ्या वेट लॉससाठी प्रायमरीली लोक वापरायला लागले डायबिटीस नसताना.
हं. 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 हं.
ॲक्च्युली ते चुकीचं होतं, पण एनिवे वापरायला लागले. मग त्यानंतर त्या गोळ्यांच्याच इंजेक्शन्स आले ते, आणि त्या इंजेक्शनचं एवढं क्रेज झालं, ते भारतात ॲवेलेबल नसताना लोक परदेशातून जाऊन घेऊन यायला लागले, त्याचं ब्लॅक मार्केटिंग व्हायला लागलं, त्याचं बरेचसे म्हणजे त्याच्या किमतीपेक्षा दुप्पट किमतीला इथे भारतात विकल्या जाऊ लागले.
हं. हं. हं.
आता ते इंजेक्शनचे पण आता गेले दोन ती अडीच वर्षापासून ते इंजेक्शन चालू होतं, पण आता तेही काळाच्या बाहेर गेलं, कारण ते इंजेक्शन
हं. हं.
आपल्या शरीरातल्या ॲबनॉर्मल हॉर्मोनपैकी एका हॉर्मोनवर काम करत होतं आणि त्याच्यामुळे परत ते डायबिटीस आणि as a side effect weight loss दिसत होता.
हं. काम करत. हं. हं.
मॉन्जेरो जे आलं आहे ते दोन हॉर्मोन्सवर काम करत आहे, आपल्या जी एल पी वन आणि जी आय पी म्हणून असतात, तर त्याच्यावरती म्हणून आता परत एक्साइटमेंट वाढले की आता दोन दोन याच्यावर काम होणार आहे, त्यामुळे मग याचा वेट लॉस त्यातल्या त्यात बऱ्यापैकी असेल.
हं. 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 हं.
आता जसं तुम्ही आत्ताच म्हणाला पण हे आता जस्ट लॉन्च झालं आहे, आता ते लोकांपर्यंत ॲवेलेबल होईल होईल.
हं. हं.
आता जसं जी पाठची हिस्ट्री आपण जशी पाहिली की प्रत्येक औषध दोन वर्ष राहते आणि दोन वर्षानंतर ते परत जाते.
हं. हं.
आता या औषधाचं ॲक्च्युली कसे रिझल्ट्स येतील
हं.
किंवा त्याचे जे साईड इफेक्ट्स दिसतील ते आता याच्या पुढे नेक्स्ट दोन वर्षामध्ये दिसतील.
हं. हं.
कारण प्रायमरीली याच्या ज्या स्टडीज झाल्या ह्या सगळ्या मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या कॉकेशियन्सवर झाल्या, गोऱ्या लोकांवर झाल्या, एशियनवर किती झाल्या ते वादात येते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आता आपलं आपण एशिया पॅसिफिक झोनमध्ये राहताना, एशियनचं पूर्ण पॅटर्न वेगळं असताना या इंजेक्शनचा किती चांगला आणि किती वाईट परिणाम तो आता आपल्याला याच्या पुढे दिसायला लागेल.
हं. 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 नक्कीच. अ, सर, आपण हे एक गोष्ट बघितली, पण अ, हे औषध एकदा तुम्हाला इंजेक्शन एकदा घेतल्यानंतर वारंवार घ्यावं लागतं का? आणि किती डोसेस त्याचे घ्यावे लागतात? ह्या संदर्भात काही डब्ल्यू एच ओकडनं काही अ, गोष्टी आलेल्या आहेत का तुमच्याकडे?
सुरुवातीला बेसिक डोसपासून चालू करतात, मग तो डोस टू पॉईंट फाईव्ह नंतर तो फाईव्हवर येऊ येतो आणि त्याप्रमाणे आपण तसा डोस वाढवत वाढवत जसा रिझल्ट मिळतो त्याच्याप्रमाणे आपण ॲक्च्युली करतो. माझं म्हणणं हेच आहे, काही लोक ह्या हे प्रॉडक्ट अवेलेबल असल्यामुळे इवन बरेचसे डॉक्टर्स ज्यांचा या फील्डशी संबंध नसताना सुद्धा ते प्रिस्क्राईब करतील. आता ते प्रिस्क्राईब केल्यानंतर त्याचे इफेक्ट अँड साईड इफेक्ट्स हे त्या डॉक्टरांनी बघितले पाहिजे. तुम्ही पर्टिक्युलर स्पेशालिस्टकडे गेलात, आता मी बॅरियाट्रिक सर्जन आहे किंवा बॅरियाट्रिक फिजिशियनकडे तुम्ही गेलात तर आम्ही कसं त्यांचा फॉलोअप ठेवतो आणि त्याच्यामध्ये त्यांचे इफेक्ट अँड साईड इफेक्ट्स हे दोन्ही चेक करत असतो.
हं. हं.
पण हे जर तुम्ही नुसतंच ऑफ हँड तुम्ही प्रिस्क्राईब केलं कुठल्याही डॉक्टरने आणि फॉलोअप ठेवला नाही तर हे डक ह्या औषधाचा मिसयूज होण्याचे खूप खूप चान्सेस आहेत.
हं. हं.
त्यामुळे हे औषध खूप जपून वापरलं पाहिजे. प्रॉपर ज्या डॉक्टरला या या ओबेसिटीचं जे नॉलेज आहे त्यांच्याकडूनच घेतली पाहिजे किंवा एन्डोक्रायनॉलॉजिस्टकडून घेतलं पाहिजे आणि त्यानंतर मग पुढे त्याचं प्रिस्क्रिप्शन वगैरे वाढवलं पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं. पण अ, सर, हे एकदा घेतल्यानंतर ही औषधं कंटिन्यूमध्ये घ्यावी लागतात असं म्हटलं जातं.
हो हो
ह्या इंजेक्शनचं पण असंच आहे का?
हो हो. आता ही इंजेक्शन्स कशी आहेत की आयुष्यभरासाठी घ्यायची आहेत. तुम्ही मध्ये थांबवली तर तुमचं परत ते वजन वाढण्याचा परिणाम तुम्हाला दिसू शकतो. हे इंजेक्शनची किंमत साधारण चौदा हजार ते अठरा हजारची च्या घरात आहे. आठवड्याला एक इंजेक्शन घ्यायचं असतं, सबक्युटेनियस घ्यायचं असतं, त्यामुळे इझी असतं. स्किनच्या खाली एक छोटा, जसं इन्सुलिन आपण देत होतो पूर्वी तसंच हे घ्यायचं आहे आणि ते एक आठवड्याला एकदा घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ते कंटिन्यू ठेवायचं आहे. पण त्याच्याबरोबर तुमची लाईफस्टाईल पण सुधारायला पाहिजे. It's not that की तुम्ही इंजेक्शन घेतलं आहे म्हणून तुम्ही काही खा आणि कसंही लाईफस्टाईल ठेवा, नो, बिग नो. तुम्हाला लाईफस्टाईल पण सुधारायला पाहिजे, तुम्हाला इंजेक्शन पण घेत राहायला पाहिजे आणि त्याचे इफेक्ट तर दिसतील कदाचित, पण त्याचे साईड इफेक्ट जास्त डोळ्यात तेल घालून बघितले पाहिजे.
नक्कीच सर, काय साईड इफेक्ट दिसू शकतात डॉक्टर लँग्वेजमध्ये?
प्रायमरीली आता हे ड्रग जेव्हा येतं आहे त्याच वेळेस त्याचे तीन ते चार साईड इफेक्ट ऑलरेडी डिक्लेअर्ड आहेत. त्याच्यामधला पहिला साईड इफेक्ट म्हणजे स्टमकचं पॅरालिसिस होतं, की स्टमकचे ज्या मुवमेंट्स असतात ज्या व्हायला पाहिजे ते त्या होत नाही. त्यामुळे जेवण तिथेच राहतं बराच वेळ, त्यामुळे लोकांना ते पोट सतत
जड फील.
भरल्याचं ते तो फिलिंग असतं ते एक, पण ते लाँग टर्मसाठी चांगलं नाही जे काही आहे ते. दुसरा साईड इफेक्ट म्हणजे यांच्यामध्ये अशा पेशंट्समध्ये जनरली मसल लॉस होताना दिसतो. सी, ओबेसिटी कंट्रोल करताना आपण फॅट लॉसचा आपण गोष्ट करत असतो की चरबी कमी झाली पाहिजे, मसल लॉस नको. पण या औषधामध्ये तुम्ही इनॲडव्हर्टंटली जर घेतलं तर तुम्हाला मसल लॉस हा एक मोठा साईड इफेक्ट आहे. परत त्याच्यामध्ये पँक्रियाटायटिस किंवा थायरॉईडच्या कॅन्सरचं पण प्रमाण दिसलेलं आहे. आता लाँग टर्म जेव्हा आपण जेव्हा बघू तेव्हाच आपल्याला पूर्णतः अंदाज येईल.
नक्कीच सर, ह्या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर आत्तापर्यंत वेगवेगळ्या गोळ्या, वेगवेगळी औषधं ओबेसिटीवर आलेली आहेत. तुम्ही म्हणालात पद्धत, त्या पद्धतीने प्रत्येक वेळेला त्याचं चेंजेस पण झालेले पाहायला मिळतात. ह्यामध्ये असा वेगळा काही चेंजेस दिसलाय का किंवा ह्यामध्ये असं काही वेगळं गोष्ट झालेली दिसतीये का?
मी जसं आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हटलं आहे, सगळे जे झालेले U S pharma, Eli Lilly company आहे, त्या कंपनीचं नाव, त्यांचं हे ड्रग आहे. तिकडचे जे सर्व स्टडीज झालेले आहेत आपल्या एशिया पॅसिफिकमध्ये जेव्हा आपण घेऊ, कारण यांचं पॅ आतमध्ये जडणघडणच वेगळी आहे, मेटाबॉलिझम वेगळं आहे. आता याच्यावर किती काम करणार आहे हे आपल्याला पुढचा काळच सांगेल.
साधारण सर, आता ही औषधं कुठे उपलब्ध झालेत? कारण इंडियामध्ये लॉन्च झाल्यानंतर ती कुठे मिळतील असा एक प्रश्न सर्वसाधारण लोकांना पड पडतोय किंवा डॉक्टरांना पडतोय, तर कुठे अवेलेबल आहेत सध्या?
नॉर्मल केमिस्टकडे तुम्हाला मिळणार. जसं त्याचे व्हेंडर्स असतील, त्याचे डीलर्स असतील, ते काही पर्टिक्युलर मेजर हॉस्पिटल्समध्ये किंवा मेजर जे केमिस्ट असतात की ज्यांच्याकडून हॉस्पिटलकडून रेफरन्सेस येतात अशा ठिकाणी. छोट्या केमिस्टमध्ये हे औषध कदाचित तेवढं अवेलेबल होणार नाही. मेट्रो सिटीजमध्ये हे जास्तीत जास्त अवेल अवेलेबल होईल, कारण इथूनच प्रिस्क्रिप्शन जास्त आहे. आणि आपण म्हणतो ज्याप्रमाणे की ओबेसिटी ही श्रीमंतांचं रोग आहे हा आणि तो हा मेट्रोजमध्ये जास्त दिसतो दॅन रुरल एरियाज. त्यामुळे मेट्रोजमध्ये बऱ्यापैकी आपल्या इथे लवकरात लवकर अवेलेबल होतील.
अ, सर, आणखीन एक अ, विशेष प्रश्न आहे, कारण अ, आजकाल गुगलवरनं गोष्टी सर्च करायच्या आणि स्वतःच्या मनाप्रमाणे करायचं असं बऱ्याच रुग्णांना सवय असते. तर अ, ह्या औषधासंदर्भात तुम्ही काय संदेश द्याल रुग्णांसाठी?
तोच मोठा प्रॉब्लेम आहे. मला तेच म्हणायचं की जर तुम्ही हे ओ टी सी प्रॉडक्ट म्हणजे ओव्हर the counter sale जर केलात तर याचं याचा खूप मिसयूज होईल आणि याचे जे काही साईड इफेक्ट व्हायचे ते ॲक्च्युली सरफेस होणार नाहीत. ते ते कळायलाच पाहिजे. म्हणून हे औषध प्रॉपर डॉक्टरांनीच प्रिस्क्राईब करावं असे आपल्या इथे रूल्स केले पाहिजेत की जे डॉक्टर्स परत ते त्यांच्याशी फॉलोअप ठेवतील. आता आम्ही मागच्याच आठवड्यात आमची मीटिंग होती. आजचं या गव्हर्मेंट, महाराष्ट्र शासन या गोष्टीवर खूप सारं आपण करतोय. त्यांनी जो काही टास्क मला दिलेला आहे तर की ज्याच्यामध्ये आपण हे obesity and obesity related diseases आपण ह्याच्यावर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट करतो आहे. जेवढी काही औषधं अवेलेबल आहेत तर त्या ते ते किती काम करतायत आणि त्याचे साईड इफेक्ट किती ते आपण बघणार आहोत. परत त्याची कॉस्ट जी जनसामान्यात कमी किती करता येईल ते त्याच्यावर आम्ही आता विचार करतोय. आणि हा म्हणजे आणि त्याच्यासाठी अवेअरनेस प्रोग्रॅम्स की डॉक्टरांसाठी अवेअरनेस आणि रुग्णांसाठी अवेअरनेस असे वेगवेगळे प्रोग्रॅम घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्र सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही हे सगळं करणार आहोत. कारण जोपर्यंत आपण अवेअरनेस नाही करत तोपर्यंत काहीच होणार नाही. मग याच्यामध्ये अवेअरनेसबरोबर स्क्रीनिंग प्रोग्रॅम पण करणार आहोत आणि मग त्याच्यावर जो काही आपल्याला तो शोध होईल त्यामुळे आपण आपल्या एशिया पॅसिफिक किंवा इंडियन पॉप्युलेशनमध्ये हे औषध किती चाललं, किती त्याचे इफेक्ट झाले आणि किती त्याचे साईड इफेक्ट इफेक्ट झाले हे आपण त्या कंपनीला पण कळवू शकतो.
अ, धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर अ, मॉन्जोरो हे इंजेक्शन आलं आहे, मात्र डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय ते घेऊ नये असा सल्ला डॉक्टर संजय बोर बोरुडे यांनी दिलेला पाहायला मिळतो आहे. त्यामुळे येत्या काळात हे औषध किती इफेक्टिव्ह आहे हे समजू शकेल. व्हिडिओ जर्नालिस्ट संतोष पालवणकरसह मी भाग्यश्री प्रधान आचार्य, N D T V Marathi, Mumbai.